अमरावती लोकसभेसाठी बच्चू कडू आग्रही आहेत. अमरावतीची जागा आम्हाला द्यावी आणि नवनीत राणांनी प्रहारमधनं लढावं असं बच्चू कडूंनी म्हटलंय. तर सर्वांनी महायुतीचं पालन करावं लागेल, कोणी वाकडं चालण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला सरळ करण्याची यंत्रणा आम्ही विधानसभेत दाखवू असा इशारा रवी राणांनी कडूंना दिलाय.
तीन आमदार अ, अमरावती लोकसभेमध्ये अ, काँग्रेसचे आहेत, दोन प्रहारचे आणि अर्धा बी जे पीचा. त्यामुळं आमची तिथं मजबूती आहे आणि एन डी एला जर एक खासदाराची गरज असेल तर मला वाटतं प्रहारला ती जागा द्यावी.
नवनीत राणा राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर गेल्या वेळेस तिथनं निवडून आला होता, आता तुमच्या पक्षाकडून यावा असा तुमचं काय म्हणणं आहे?
आले तर स्वागत आहे.
तर आज जर खासदार नवनीत राणा खासदारकीसाठी उभे आहे, महाविकास आघाडीचे सगळे घटक काम करत आहे, एखादा घटक जर कुठे वाकडा चालत आहे त्याला सरळ करण्याचं सुद्धा यंत्रणा ह्या विधानसभेमध्ये आम्ही दाखवू. कारण प्रत्येकाला इलेक्शन लढावं लागते, प्रत्येकाला एकामध्ये सहकार्य घ्यावं लागते आणि नक्कीच बच्चू कडू साहेबांनी ज्या सहकार्याची भूमिका पुढे घेतलेली आहे तर मला असं वाटतं ते आघाडीचं पूर्ण पालन करून ते नवनीत राणाला पाठिंबा देतील, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे.